नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. Parbhani येथील घटनेच्या निषेधार्थ आज अकलूज प्रांत कार्यालयावर आंबेडकरीवाद्यांनी मोर्चा काढला आणि प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिले. आपल्यासोबत माळशिरस तालुक्याचे आर पी आयचे तालुका अध्यक्ष आहेत.
आज या ठिकाणी भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रतिकृतीचा परभणी या ठिकाणी एका समाजकंटकानं, जातीवादी अवलादीनं त्या ठिकाणी तोडफोड केली आणि त्याचा अवमान केला. त्याच्या निषेधार्थ परभणीमध्येच त्या ठिकाणच्या आंबेडकरी अनुयायांनी जो मोर्चा काढला, जे आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं, त्यामध्ये लाठीचार्ज केला. त्या ठिकाणी आमचा एक उद्याचा विधीचं शिक्षण घेणारा, वकिलीचं शिक्षण घेणारा एक तरुण होतकरू कार्यकर्ता, एक भीमसैनिक त्या ठिकाणी शहीद झाला. सोमनाथ आमचा त्या ठिकाणी सूर्यवंशी. त्याच्या निषेधार्थ त्यांच्या आरोपींवरती कारवाई व्हावी, त्यांच्या संदर्भातील ज्या ज्या गोष्टी त्या परभणीमध्ये घडल्या त्याची सी बी आय चौकशी व्हावी, याच्या संदर्भामध्ये अशा आमच्या विविध मागण्या घेऊन आमचा या ठिकाणचा हा अकलूज येथील भीमसैनिकांचा, आंबेडकरीवाद्यांचा या ठिकाणी हे मोर्चा होता.
दुसरीकडे आपला पक्ष सत्तेत सहभागी आहे, या विषयावर आपल्या पक्षाध्यक्षांशी प्रत प्रदेशाध्यक्षांशी काय बोलणं झालं का? कारवाईची काय मागणी केलेली आहे?
यामध्ये प्रदेशाध्यक्ष सन्माननीय माजी राज्यमंत्री राजाभाऊ सरवदे साहेबांनी या ठिकाणी परभणीच्या विषयाची रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सी बी आय चौकशी करा अशी आमच्या पक्षाची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि त्या ठिकाणी म मा सोलापूर जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं प्रत्येक प्रांत कार्यालय असेल, तहसील कार्यालय या ठिकाणी आंदोलने निदर्शने झालेली आहेत. परंतु पुढचं जे आंदोलन असेल, जर का या घटनेकडं महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर तात्काळ याच्यावरती गांभीर्यपूर्वक दखल नाही घेतली तर रिपब्लिकन पक्षाची दिशा या सोलापूर जिल्ह्यामध्ये काय असती ते आम्ही येत्या काळामध्ये दाखवून देऊ.
दुसरीकडे काल अमित शहा आणि बाबासाहेब आंबेडकरांबाबत एक अपशब्द वापरले, याबाबत पूर्ण भारतात निषेध व्यक्त होत आहे. आपण सत्तेत सहभागी आहात, रिपब्लिकन पक्षाची याबाबत काय भूमिका आहे?
या ठिकाणी मी एक Republican Party of India Athawale या पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं सांगतो की मी मा आता काही वेळापूर्वीसुद्धा या ठिकाणी पक्षाचा प्रमुख म्हणून, एक पक्षाचा किंवा भीमा अनुयायी म्हणून मी या ठिकाणी केंद्रीय मंत्री अमित शहांचा निषेधच केलेला आहे. परंतु मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, एका केंद्रातील जबाबदारी मंत्र्यानं, एका भारतीय जनता पार्टी जबाबदारी असणाऱ्या नेत्यानं असं बेताल वक्तव्य करणं हे निषेधार्थ आहे. त्यांचा मी या ठिकाणी Republican Party of India Athawale Malshiras तालुक्याच्या वतीनं, तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि तात्काळ उद्याच या ठिकाणी प्रांत कार्यालय किंवा माळशिरस तहसील कार्यालय या ठिकाणी Republican Party of India Athawale यांच्या वतीनं आमच्यासोबत जे कोणी येतील इतर संघटना त्या येतील, त्यांनासुद्धा आम्ही सांगू. परंतु रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध नोंदवून त्याचा या ठिकाणी प प्रा पत्र आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.
निषेध व्यक्त करण्याबरोबरच सत्तेतून बाहेर पडण्याचाही जोर वाढतोय, याबाबतही मागणी होते, तर त्याबाबत काय भूमिका असणार आहे?
आता त्याबाबतचा विषय, आता सत्तेतून बाहेर पडण्याचा जो विषय असेल, आता मी तालुक्याचा अध्यक्ष आहे, आता यामध्ये आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, राजाभाऊ सुर्वे साहेब असतील किंवा राज्याचे आमचे राष्ट्रीय कार्यकारिणीचे काही पदाधिकारी असतील, हे त्या संदर्भात बसून निर्णय घेतील आणि तो निर्णय त्यांनी घ्यावा. आणि या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी सांगतो, आठवले साहेबांनी सुद्धा या गोष्टीवरती गांभीर्यानं या ठिकाणी घेतलं पाहिजे असं मी त्यांना या ठिकाणी सांगेन.
तालुका अध्यक्ष म्हणून तुमची काय भूमिका असणार सत्तेवर बाहेर पडण्याच्या बाबतीत?
मी या ठिकाणी सांगतो की जो या ठिकाणी सत्तेच्या बाहेर या ह्या विषयासाठी सत्तेच्या बाहेरच काय अगदी काय जरी केलं तरी ते कमीच आहे, कारण बाबासाहेबांपेक्षा कुणीही मोठा नाही. आज मी तुमच्या चॅनलवरती बोलतोय हे फक्त बाबासाहेबांमुळेच बोलू शकतोय, म्हणून बाबासाहेबांसाठी जे बी करल ते थोडंच आहे, परंतु त्याच्या संदर्भातला जो निर्णय आहे तो वरिष्ठ घेतील, त्यांनी तो घ्यावा. कारण मी एवढा मोठा नाही की त्यांना मी सुचवणे एवढा इतपत मी मोठा नाही, कारण आठवले साहेब असतील किंवा राजाभाऊ असतील यांना मी मात्र माझी विनंती त्या ठिकाणी राहील, या ठिकाणी अमित शहानी एक ह्या विधानाचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण बाबासाहेबांच्या संविधानानुसारच त्या संसदेमध्ये बसले आहात, केंद्राच्या दोन नंबरच्या पदावरती आपण आहात, त्यामुळं तुम्ही स्वतःचं शानपण करून त्या ठिकाणी जाहीर या देशाची आंबेडकरी जनतेची आपण जाहीर माफी मागावी असं मी या ठिकाणी जाहीर सांगतो.
तर हे होते आर पी I तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे यांनी काल अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं बाबासाहेब आंबेडकर यां यांच्याबद्दल, त्या वक्तव्याचा निषेधार्थ सत्तेतूनही बाहेर पडण्याची तयारी दर्शवली आहे. नागेश लोंढे यांच्यासह सागर खरात, MAHARSHI Digital News, Akluj.